आत्ता आपण ऐकणार आहात Operation Nerve Gas, Niranjan Ghate लिखित, Harish Kulkarni यांच्या आवाजात. भाग एक. सौ साल पहले देवानंद जवान था, गधे पे सवार था, आज भी है और कल भी रहेगा. <laughs> कॅप्टन चेतनला या गाण्याच्या ओळी आठवून हसू आलं. आपलं या देवानंदसारखंच चाललंय. गेली कित्येक वर्ष प्रमोशन नाही, सरकारी नोकरी आणि गधे की सवारी यातही फारसा फरक नाही. प्रमोशन मिळणार असं त्याला देशाच्या सर्वेसर्वानं सांगूनही अजूनही हातात सरकारी पिवळा कागद नाही. आज स्वारी खुशीत दिसते. चेतननं दचकून बघितलं. समोर अमृता उभी होती. बरेच दिवस चेतन तिला अनृता म्हणायचा. याचा अर्थ मात्र चेतनला माहीत नव्हता. पुढे कुणीतरी त्याला अनृत आणि अनावृत्त यात फरक आहे असं सांगितलं तेव्हा तो म्हणाला, असू दे असू दे, मी खाकी माणूस, मला काय म्हणायचंय ते तिला कळतंय. कसली आली आहे खुशीन, कसलं काय? चेतनने म्हटलं. याचा त्याला अपेक्षित असा परिणाम झालाय. अमृता त्याच्या जवळ येऊन काळजीच्या सुरात बोलू लागली. Chetan, why are you worried? तिनं विचारलं. पंजाबी सौंदर्याचा तो अस्सल खजिना जवळ आला की अजूनही चेतनच्या हृदयाची धडकने वाढत असत, याची त्या दोघांनाही कल्पना होती. आपण जेम्स बॉन्ड असतो तर? या कल्पनेत चेतननं अनेक मोकळे क्षण मनातल्या मनात अमृताबरोबर घालवले होते. चेतन, जेम्स बॉन्ड मनीपेनीबरोबर अतिशय सरळ वागतो असं अमृतानं त्याला सांगितलं होतं. आणि कर्नल साहेब तरी कुठे एमचे अवतार आहेत? जेम्स बॉन्ड, सॉरी, चेतननं विचारलं होतं. त्यांच्या गप्पा या अशा असल्या तरी दोघांचे संबंध अतिशय सरळ होते. संबंध म्हणल्यावर आपल्या मनात जे विचार येतात तसं काहीही त्यांच्या बाबतीत घडलेलं नव्हतं. अधिकृत शरीर संबंध यावा अशी या दोघांचीही इच्छा असली तरी सध्या चेतनला लग्न नको होतं. तर अमृताला आपले काका उर्फ चेतनचे कर्नल साहेब या लग्नास परवानगी देतीलच याची खात्री वाटत नसे. त्यामुळे चुकून झालेला स्पर्श आणि एकमेकांची टिंगलटवाळी, निरुसवे फुगवे यावर त्यांना समाधान मानावं लागत असे.
तू हसत का होतास? नि काळजी कसली करतोयस? अमृतानं पुन्हा विचारलं. हसणारा माणूस काळजी करतो का? नि काळजीत असलेला माणूस कधी हसू तरी शकतो का? चेतननं प्रतिप्रश्न केला. चेतन, लाहोरला तू मार खाल्लास आणि प्रिझन कॅम्पमध्ये पोहोचलास, अमृता म्हणाली. चेतन समोरच्या पटावरची प्लास्टिकची टिकली तिनं सापाच्या तोंडातून शेपटाकडे नेत म्हटलं. चेतन समोर एक पट होता, सापशिडीचाच, पण त्यानं निरनिराळ्या सापांना नावं दिली होती. सापांच्या तोंडी गेला म्हणजे पाकिस्तानशी लढाई हरला नि शिडीवरून चढला की लढाई जिंकला, असं त्या पटाचं स्वरूप होतं. कर्नल साहेब ऑफिसात नसताना तो हा खेळ खेळत असे. याचं पेटंट घेता येईल का असेही विचार त्याच्या मनात बरेचदा येत. पण तू माझ्या प्रश्नाचं उत्तर अजून दिलेलं नाहीयेस, अमृतानं पुन्हा त्याला ढोसलं. हिंदी चित्रपटात हा प्रश्न विचारताना नायिका नायकाच्या गळ्याला मिठी मारते नि इथं चायला जाऊ दे. चेतननं तिला त्या गाण्याच्या ओळी सांगितल्या. सकाळी कॉलनीतला एक लहान मुलगा हे गाणं आळवून म्हणत होता, त्यामुळे या ओळी चेतनच्या मनात पक्क्या रुजल्या होत्या. सरकारी अधिकारी हा गाढव नसून देवानंद कसा आहे हेही त्यानं अमृताला सांगितलं. चेतन जे बोलतो ते सगळं चांगलंच असतं अशी एक भावना अमृताच्या मनात पक्की रुजली होती. ती चेतनचं बोलणं भक्तिभावाने ऐकून घेत होती. कर्नल साहेब यायला भरपूर अवकाश होता. मगाशीच त्यांनी फोन करून तसं सांगितलं होतं. ते साऊथ ब्लॉकमध्ये गेले होते. आज कर्नल परतले आणि
Sample complete. Ready to continue?